ठाणे व मुंबईतील सर्वात मोठे मंदिर असलेल्या त्रिमंदिराचं ठाणे येथील साकेत रोडवरील बाळकुम येथे त्यांच्या भव्य दिव्यतेने या यात्री मंदिरातील देवी देवतांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा तीस जानेवारी ते एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान संपन्न होत आहे. या सोहळ्यानिमित्ताने ठाणे व मुंबई महानगर प्रदेशाच्या आध्यात्मिक वातावरणामध्ये एक ऐतिहासिक क्षण जोडला जाणार आहे. या निमित्ताने शुक्रवार तीस जानेवारी, शनिवार एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत चालणाऱ्या या सोहळ्याच्या निमित्ताने भक्ती, चिंतन आणि आध्यात्मिक श्रद्धेच्या वातावरणात तीन दिवसांचा पवित्र प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू करण्यात आलेला आहे. दादा भगवान फाउंडेशनच्या सहकार्याने आणि ठाणे महानगरपालिकेच्या पाठिंब्याने बांधलेले हे त्रिमंदिर पारंपरिक प्रार्थनास्थळाच्या पलीकडे जाईल आणि बहुआयामी आयाम घेईल. ते आधीच एका आध्यात्मिक केंद्र सरकार म्हणून विकसित केलं जात आहे, जे संपूर्ण राज्यासाठी आध्यात्मिक केंद्र ठरणार आहे. यामध्ये समावेशता आणि सुसंवाद या आदर्शाचे खरे प्रतिबिंब बनेल. एकात्मिक चिंतनाचे एक ठिकाण, जिथे विविध धार्मिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमीचे लोक श्रद्धेने एकत्र येऊ शकणार आहेत. या त्रिमंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे तीन प्रमुख देवतांची स्थापना होत आहे. यामध्ये सीमंधर स्वामी, भगवान शिव आणि भगवान कृष्ण आणि इतर पंचवीस पूजनीय देवतांची एकाच व्यासपीठावरती स्थापना करण्यात येत आहे. श्रद्धा आणि श्रद्धेचा हा दुर्मिळ आणि प्रतिकात्मक संगम सामाजिक न्यायाचे प्रतिबिंबित करतो. खरं तर हीच मुख्य शिकवण आहे, जी एकाच पवित्र छताखाली सर्व धर्मांच्या आध्यात्मिक समानता, परस्पर आदर आणि सहअस्तित्वाचे सर्वात मोठं प्रतीक म्हणून उदयास येते. या मंदिरातील देवदेवतांच्या प्राणप्रतिष्ठापनाच्या सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. अनेक भक्तगणांनी त्या मंदिराला भेट देऊन भगवान दादांचं मार्गदर्शनाचा लाभ घेतला. हे मंदिर दर्शनासाठी खुलं झाल्यानंतर लाखो भक्तगण या मंदिरात येऊन दर्शनाचा लाभ घेतील. एकंदरीतच श्रद्धा आणि भक्तीचा अनोखा संगम या मंदिरामध्ये पाहायला मिळत आहे.